नमस्कार, मी कुमोद रणदिवे. अ, मी बकुळा सखाराम घोटाळे यामध्ये सावकार नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे. तर खरं सांगायचं म्हटलं तर ह्या क्षेत्रात वळायचं, ह्या क्षेत्रात आपला काहीही अनुभव नव्हता. पण सागर सर, अ, कल्याण सर, अ, असे जे आमचे सहकारी आहेत यांनी जे आम्हाला मला सांगितलं की बाबा हे असं असं एक प्रोजेक्ट करतो आहे आणि त्यात सावकार नावाचं कॅरेक्टर आहे ते तो तुम्ही करा. तर आपण जे काय मला ते कॅरेक्टर दिलं आणि त्यात खूप काही शिकायला भेटलं आणि प्रेक्षक वर्गांनी जे काही सावकार नावाच्या कॅरेक्टरला जे काही भरभरून प्रतिसाद दिला. मला पहिलं वाटत नव्हतं की मी हे काम करेल, पण आपण जे काही मला एक मोठी भूमिका दिली आणि त्यात खूप काही शिकायला भेटलं आणि करून घेतलं. हे एवढं सोपं नाही. तसं पाहिलं तर माझं एक क्षेत्र नाही. मी एक अ, सोनालिका ट्रॅक्टर्स म्हणून मी एक कंपनी, त्या ट्रॅक्टरचं काम करतो, ॲज अ सेल्समन करतो. ते काम करता करता मला रविवारी स संडेला जे काही थोडाफार वेळ भेटतो त्यात मी इकडं वेळ देतो आणि आवड जोपासतो. आणि जे काय आत्ता जे काय आम्ही जे काम करतो, आमचा टीमवर्क आमचा टीमवर्क असा आहे की त्या टीमवर्कमध्ये सगळे क कलाकार नवीन आहेत आणि आपण हे जे काय प्रोजेक्ट सुरू केलं आणि एक मोठा व्यासपीठ दिला, असं सोपं नाही. नवीन कलाकारांना घेऊन एक नवीन काहीतरी करणं एवढं सोपं नाही. इतकी धावपळ होती आणि याच्यामध्ये सगळ्या कलाकारांना शिकायला भरपूर भेटलं. आम्ही त्या सगळ्यांची एकमेकांना मन, एकमेकांचे कुटुंबाप्रमाणे आम्ही त्यात येतो आणि असेच प्रोजेक्ट आम आम्ही करत राहणार आहे. आणि याच्या पुढं जे काही प्रोजेक्ट येतील ते तुम्हाला आम्ही प्रेझेंट करणार आहोत. आमच्या टीमवर तुमच्या प्रेक्षकांसाठी खूप काही असं काही नवीन नवीन प्रोजेक्ट घेऊन येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही साथ द्या. आत्तापर्यंत जे काही बकुळा सखाराम घोटाळे ह्या ज्या वेबसिरीजला तुम्ही भरभरून साथ दिली, अगदी तसंच येणाऱ्या काळामधील आमच्या जे काही प्रोजेक्ट येतील त्यांना तुम्ही प्रेम द्या, जिव्हाळा द्या आणि आमचा Rubabdar Maharashtra Creation या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि साथ द्या. धन्यवाद.